काय चाललंय?
ठीक आहे, ठीक.
Latur शहर महानगरपालिकेअंतर्गत काही दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलं, रस्त्यावर पाणी आलं, वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. नालेसफाई याकडं थोडंसं दुर्लक्ष झाल्याचं आढळलं आणि महापालिकेला तशा सूचना आठ दिवसापूर्वी केल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी बरंचसं काम आता नालेसफाईचं केलं आहे. आता ते सगळं हाताशी आलं आहे, पण अजूनही त्याच्यामध्ये सुलभता राखण्याच्या संदर्भामध्ये त्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि आता पाऊस खरा म्हणजे आता येईल, त्यामुळे पुन्हा ती अडचण येणार नाही याची दक्षता घ्यायला त्यांना सांगितलं आहे आणि मला असं वाटतं ते दक्षता घेतील. त्याचबरोबर जी काही पाणी पुरवठा किंवा सीवर लाईन्सची कामं आहेत त्याचाही आढावा घेतला. ती कामं प्रगतीपथावर आहेत, ती वेळेत पूर्ण करावीत. बाकी इतर विषयसुद्धा वाहतुकीची कोंडी, नंतर बस थांबे या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा केली आणि मला असं वाटतं की काही कामं केंद्र सरकार, राज्य सरकारकडे देखील पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि खासदार महोदय आम्ही केंद्राकडं, राज्याकडं पाठपुरावा करू आणि या सगळ्या कामांना अधिक गती कशी देता येईल याकडं आमचा प्रयत्न आहे.
सर प्रशास
पाठीमागं अवकाळी पाऊस पडल्यानंतर आपण पाहणी केली, सरकार तुमच्या प्रशासनाच्या वतीने पंचनामे झाले, परंतु मदत भेटलेली नाही.
ती प्रक्रिया सुरू आहे. मला असं वाटतं की शासनानं त्याचं धोरणही जाहीर केलं आहे. मला असं वाटतं काही दिवसामध्ये नुकसान भरपाई ज्यांची झाली आहे त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे जमा होतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर प्रशासकीय कालावधी जो की चार पाच वर्ष होता, त्या अनुषंगाने काय व्हाईट पेपर महापालिकेकडून सादर झालाय का? आता आगामी काळात निवडणुका होत आहेत आणि गेल्या चार पाच वर्षाचा कारभार काय समोर आलाय, विकास कामाचा असेल किंवा
त्याही संदर्भामध्ये चर्चा झाली आणि त्यांनी आकडेवारी आमच्यापुढे सादर केली आहे. विशेषतः लातूर शहर महानगरपालिकेने जो काही हा रंगबेरंगी पाणी पुरवठा केला या मागच्या काळामध्ये, त्या संदर्भामध्ये आम्ही लातूर शहर महानगरपालिकेला अशी विनंती केली आहे की तुम्ही ती बाजू मांडा, लोकांपुढे सत्य येऊ द्या. कारण आठ दहा लाखाचं हे शहर आणि रंगबेरंगी पाणी पुरवठा झाला आहे, पाणीपट्टी आकारू नये हे देखील आम्ही त्यांना आग्रहानं सांगितलं आहे. आणि नेमकं हे हिरवं, पिवळं, काळं, निळं, लाल पाणी जे आलं, हा दोष कोणाचा आहे, कारवाई काय केली, हे देखील आम्ही त्यांना विचारले. त्याचा तपशील ते सादर करतील अशी आशा आहे.
ह्याच्या पाठीमागं बैठका घेतल्या आपण, त्यानंतर ह्यांनी काय ऍक्शन प्लॅन केले त्याचा पण त्यांनी उहापोह केलेला नाही. म्हणजे नेमकं महा प्रशासन दुर्लक्ष करत आहे का?
नाही, बैठका घेतल्या खासदार महोदय, आम्ही यापूर्वी बैठक घेतली, चर्चा केली, त्याच्यामध्ये बऱ्याच बाबतीमध्ये त्यांनी काम केलंय, ते नाकारता येणार नाही. आणि काही सुधारणा आणखी करणं गरजेचं आहे. यापूर्वी तर त्यांना मनुष्यबळ सुद्धा उपलब्ध नव्हतं, आता पुरेसं मनुष्यबळ त्यांच्याकडे आलं आहे. आणि हा सारखा तकादा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लावून धरणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न सर, अतिक्रमणाचा, तुळजाभवानी नगरचं अतिक्रमण तुम्ही सांगितलं, तिथला सूक्ष्म लावायला पाहिजे आणि कुठंतरी महानगरपालिका प्रशासनच अतिक्रमणाला जबाबदार आहे.
असं प्रथम दर्शनी दिसतंय. त्याची चौकशी होते, चौकशी अंती काय निष्पन्न होते ते पाहू.
सर, मोठ्या प्रमाणामध्ये काय झालं, अं, खाटीखान्यातून जे रक्त किंवा जे वेस्ट मटेरियल ते मोठ्या प्रमाणात नालीत आहे. वेळोवेळी तिथल्या नागरिकांची तक्रार आहे की खाटीखाना हलवावा. काय सांगाल त्याच्याबाबत?
नाही, त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण देखील ती बातमी आणि त्याच्यावर म्हणजे ती प्रसिद्धही केली, ती सुद्धा आम्ही पाहिली आणि ते चिंताजनक आहे. ते मला असं वाटतं की त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सूचनाही केलेल्या आहेत. मला असं वाटतं की लातूरमध्ये कत्तलखाना किंवा स्लॉटर हाऊस ही जी काही शासनाची योजना आहे ती योजना राबवण्यासंदर्भामध्ये आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि रूढी परंपरेनुसार जे घरीच हा व्यवसाय सुरुवातीपासून हा चालत आलेला आहे, आता शहरीकरण झाल्यामुळं आणि कायदा आणि नियम बदलल्यामुळं ते आता करणं अनुज्ञेय नाही आहे, त्याला कुठली परवानगी आता असत नाही. आणि म्हणून या slaughter house private public partnership किंवा बिल्ड ओन ऑपरेट ट्रान्सफर किंवा बिल्ड ओन ऑपरेट या तत्वावर त्यांनी विकसित करावं अशी एक आग्रही मागणी आज आम्ही केली आहे. त्याच्यावर ते तातडीनं पावलं उचलतील. या संदर्भामध्ये या क्षेत्रामध्ये जे खाजगी विकासक आहेत त्यांनी पुढे यावं आणि ही सुविधा लातूरकरांना पुरवावी अशी आमची मागणी आहे.
भैया, लातूर शहरात स्मशानभूमीचा प्रश्न निर्माण झालेला आहे समाज.
आता चर्चा केली.
लातूर शहरामध्ये आता म्हणजे या प्रयोजनासाठी ज्या जागा आवश्यक लागतात त्या त्यांच्याकडे उपलब्ध नाही आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांनी शासनाकडे जागा उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे आणि शासनाकडे आम्ही देखील तो मुद्दा लावून धरू, जेणेकरून या सगळ्या ज्या सार्वजनिक उपाययोजना करायच्यात आपल्याला त्याच्यासाठी शासन त्यांना जागा उपलब्ध करून देईल, यासाठी आमचा प्रयत्न असेल.
अवकाळी पाऊस.